श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुचरण कमलाभ्यो नमः. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिववीरं जनुतं शरण्यं कृत्यार्त्यहं प्रणतपाल भवाब्धिपूतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दं. बंसी विभूषित करानवनीरदाभा पीतांबर दरुणविंद फलाधरुष्टा पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रा कृष्णात् परमपि तत्त्वमहं न जाने. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोरी, जय गोपी चितचोर प्रभो, जय जय माखन चोर. राधा मेरी स्वामिनी, मै राधे जी को दासा, जन्म जन्म मोहे दीजियो प्रभु तुम्हें चरणन को वासा. संताचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीते सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करे. भागलिया मज वाहतील कडे, त्यांची आणि जोड सर्व सुख, तुका म्हणे शेष सेविनावडी, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीते सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. प्रस्तुत प्रवचन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग या ठिकाणी जगतवंदनीय पूजनीय जगद्गुरु तुकोबाराय यांच्या अभंगावरती आपण थोडा थोडा वेळ प्रवचन करणार आहोत. मी तर 10 मिनिटं दिले सरांना. हो, अशा पद्धतीने या ठिकाणी श्री क्षेत्र ज्ञानेश्वर सेवा संस्थान भवरवाडी ते श्री क्षेत्र आळंदी देवाची जाणारा पायी दिंडी सोहळा आणि दिंडी सोहळ्यातील आजच्या चौथ्या दिवसाच्या प्रवासाला आपली सुरुवात होत आहे. तर या ठिकाणी सालाबाद नियमाप्रमाणे परम आदरणीय आमचे या ठिकाणी आदरणीय आमचे असणारे नानासाहेब रघुनाथ नागवडे आणि नागवडे सर, नागवडे परिवार, नागवडे परिवारातील सर्व लहान थोर मंडळी, महिला मंडळ, पुरुष मंडळ, सर्व आदरणीय पूजनीय मंडळी, सर्व आदरणीय वारकऱ्यांच्या आतुरतेनं वाट पाहतात. कैही पुण्य होईल गाठी, घालीन पाय देवाचे मिठी, मज तू पुरवाईल जग जेठी, दाटाईन कंठी सद्गदित. आदरणीय नानासाहेब रघुनाथ नागवडे, नागवडे परिवार या ठिकाणी ही माणसं आहेत बी श्रीमंत आणि मनाने सुद्धा श्रीमंत आहेत, धनाने श्रीमंत आहेत, तसे मनाने सुद्धा श्रीमंत आहेत. सर्व वारकऱ्यांच्या आतुरतेने वाट पाहतात आणि दरवर्षी नियमाप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीचा या ठिकाणी वारकऱ्यांना स्वाद भेटावा अन्नदानाचा, वेगवेगळ्या पद्धतीचं अन्नदान करतात. अशी असणारी उत्सुकतेने प्रेमानं, हा सगळ्यामध्ये असणारं प्रेम असेल तर त्याला महत्व असतं आणि हा परिवार आतुरतेने वाट पाहतो आणि प्रेमानं असं अन्नदान या ठिकाणी करतात. महाराज सांगतात प्रेम असेल तर सगळ्या गोष्टीला महत्व आहे. प्रेमाविन भजन नाकविन मोती, अर्थविन पोथी वाचून काय. गोड असा परिवार आहे आणि गोड अशा असणारे सर्व घरातील सदस्य, सर्व त्यांचे असणारे सदस्य मंडळी या ठिकाणी प्रेमानं वारकऱ्यांची वाट पाहतात. म्हणून अशा नागवडे परिवाराला मी मनापासून धन्यवाद देते, त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करते. उपस्थित आमचे सर्व वारकरी मंडळी आणि या ठिकाणी त्यांच्याबरोबर असणारे आदरणीय खामकर सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय आमचे दादा हे सुद्धा दरवर्षी अलाउन्सिंग करण्याचं काम करतात. दादा बंडाभाऊ सोनवणे सर, सोनवणे दादा हे सुद्धा छान असं त्यांचं कार्य आहे, छान असं त्यांचं कर्तृत्व आहे आणि खूप अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने असणारा खरोखर अलाउन्सिंग करतात, सूचना देतात, त्यांनाही धन्यवाद. उपस्थित सर्व आदरणीय पूजनीय मंडळी, त्यांचं नाव काय? हा मधु आबा यांचे असर मनापासून अभिनंदन करते. दादांचं नाव वैभव दादा यांनाही धन्यवाद. आदरणीय तुमचं नाव? हा आदरणीय परिवार नागवडे परिवार सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. या ठिकाणी संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करे. जगत वंदने पूजने जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी सांगतात, विश्वास ठेवायचा, पण विश्वास ठेवायचा कुठे? विश्वास ठेवण्यासाठी योग्य जागा असली पाहिजे, योग्य व्यक्ती असली पाहिजे, योग्य ठिकाणी विश्वास ठेवला पाहिजे. विश्वासाशिवाय तर काहीच काम होत नाही. आता मी सगळे विश्वासावर, सगळे फोनवरच हे केलंय सगळ्यांना कॉन्टॅक्ट. हा, या अमक्या तारखेला अमक्या दिवशी इतक्या वाजता तुमच्याकडे दिंडी येईल. हा, माझ्याच्याने येणं झालं नाही, वेळ भेटला नाही, आणि त्या ठिकाणी माणसं हाताखाली कमी असल्यामुळं त्या ठिकाणी मला फोनवर बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे शक्यतो निम्मे अर्धी कामं निम्मेच्या पुढे सगळे फोनवरच असतात, या ठिकाणी ऍडजस्ट करावं लागतात. म्हणून या ठिकाणी का तर तुम्हालाही विश्वास आहे ह्या तारखेला दिंडी येणार आहे, आम्हालाही विश्वास आहे की या ठिकाणी हे निष्ठावंत माणसं आहेत, आमच्या फोनवरती असणारा विश्वास ठेवून या ठिकाणी ही सेवा करणार आहेत. कारण वर्ष 23 आहे, या ठिकाणी चाललेला हा असणारा पायी दिंडी सोहळा, माऊलींवरतीही विश्वास आहे आपला. विश्वासाशिवाय कुठलंच कार्य चालत नाही, ते परमार्थिक कार्य असो अथवा प्रापंचिक कार्य असो. म्हणून प्रपंचामध्ये सुद्धा एखाद्याला एखाद्याची जमीन घ्यायची असेल, एखादा फ्लॅट घ्यायचा असेल, एखादा बंगला घ्यायचा असेल तर त्याला इसार द्यावा लागतो. म्हणजे विश्वासाचेच असणारं सगळं काम आहे. हा, अमक्या अमक्या दिवशी अमक्या तारखेला खरेदी होईल बाबा, म्हणून त्या दिवशी तेवढा वेळ असणारा सगळं असणारा विश्वासात घ्यावं लागतं आणि विश्वास ठेवावाच लागतो. एखाद्या मुलीचं लग्न जमवलं, तारीख काढली तर विश्वासच ठेवावा लागतो का अमक्या अमक्या तारखेला सगळा प्रोग्राम अशा पद्धतीने केला जाईल, लग्नाचा कार्यक्रम केला जाईल. म्हणून दोन्ही पार्टीला विश्वास ठेवावा लागतो. तसं व्यवहार असो किंवा परमार्थ असो, याच्यामध्ये विश्वासाची गरज आहे. विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होई त्याचे. निश्चय पाहिजे, विश्वास पाहिजे. म्हणून महाराज सांगतात, विश्वास जर नसेल तर व्यावहारिक कार्य होणार नाही, प्रपंचातले कार्य होणार नाही आणि परमार्थ सुद्धा होणार नाही. हा, पती पत्नीची जोड असेल, नवरा ड्युटीवर गेला तर त्याला सुद्धा बायकोवरती विश्वास ठेवावाच लागतो. माझी बायको व्यवस्थित घर सांभाळणार आहे, हा मला त्या विश्वास आहे, असं त्याला विश्वास ठेवावाच लागतो. हा, आणि तिला पण माहिती आहे आपला मालक ड्युटीलाच गेलेले आहेत, हा पण तिला विश्वास ठेवावा लागतो. विश्वास जर नाही ठेवला तर महाराज सांगतात आपलं कुठलंच कार्य पूर्ण होणार नाही, हे अधुरं राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय त्याचे. म्हणून या ठिकाणी विश्वास महत्वाचा आहे. म्हणून या ठिकाणी माझ्या तुकोबारायांनी सांगितलं, तुमच्या आमच्यावरती विश्वास ठेवला तरी आपण असं 15 दिवसांनी, महिन्याने, वर्षाने, 12 महिन्यांनी बदलतो. जरी आता कीर्तनाला आमच्या दिंडीमध्ये येणारे बरेचसे महाराज लोक होते, काही काय म्हटले नाही नाही माई साहेब आमचं आयुष्य आहे, जिवंत आहे तोपर्यंत दिंडीत येणार. पहिल्या वर्षी आले, दुसऱ्या वर्षी माऊली दिंडीत यायची तयारी करा. हा नाही नाही या वर्षी जरा अडचणच आहे का, घरी राखण्याची सोयच लागत नाही. हा पुढच्या वर्षी नक्की येतो बघा. हा मग पुढच्या वर्षी फोन केला, म्हटलं माऊली दिंडी जवळ आली, आता काय करता? नाही नाही यायचं ठरवलं होतं बरं का. हा पण बायको म्हणते मी एकटी राहणारच नाही. म्हणलं तिला घेऊन ये मग.
हा, म्हटले मग गाया म्हशी कुठं ठेवायच्या? म्हटलं आणखी एक ट्रॅक्टर ट्रक करू आपण. आता काय करता, लई अवघड असतंय. लग्नाच्या पत्रिका तरी माणसं देऊन मोकळे होतात, लग्नाला या नाही तर नका येऊ. पण आम्ही चार चार बऱ्या म्हणतो, चला चला दिंडीला, चला चला. आता आमचे हे आलेले वारकरी सगळे प्रेमळ आहेत बरं का, पण काय हौशे नवशे गौशे असतात. हा, काय काय जे घरी राहिलेले आहेत का त्यांना वाटतं माई साहेबाला याच्यात लईच फायदा आहे काय कोणास ठाऊक, म्हणून एवढा आग्रह करते. म्हणून आपण चला म्हटले की त्यांनी माघारी यायचं. अहो फायदा कशाचा याच्यात, सगळं जीवनच देवाला अर्पण केले ते. हे समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा, होई लाघवा तुका म्हणे आनंद. हा, याच्यात फायदाच तोट्याचा मी आयुष्यात कधी विचार केलाच नाही. आमच्या दिंडीत सर बिशी नसती, काही नसती. हा, जो देईन तो दाता, जो नाही देईन तो बी डबल दाता, असं आमचं काम असतं. जिथं कमी तिथं आपण उभं राहायचं. हा, कशालाच असतं रे, कोणाला संकट कोणाला हे प्रेशर करायचंच नाही. तुम्ही इतकंच द्या, तुम्ही असंच करा आणि तसंच करा, फक्त तुम्ही मायबाप दिंडीमध्ये या, एवढीच विनंती असते. आणि हे जे वारकरी आमचे आहेत काही निष्ठावंत, हे पहिल्यापासून आहेत बरं का. हा, जे जे गळके होते, जे निसटणारे होते ते निसाटले बी, घरी बसले बी. हा, म्हणून निष्ठा पाहिजे, विश्वास पाहिजे. त्यांचाही विश्वास आहे माईसाहेबावर. माईसाहेब काय आपलं उपवास ठेवणार <laughs> नाही. हा, चार चार वेळेस नाश्ता, चार चार वेळेस जेवण, चार चार वेळेस चहा. हा, कारण का हे माझं काहीच नाही, ही माऊलींची ताकद आहे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला काय उणे त्याला सांगा जोजी. तुम्ही आम्ही सगळे माऊलींचे लेकर आहोत. या ठिकाणी हे विश्वचे माझे घर आईशी मती जायची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला. ही माऊलींचे तुम्ही आम्ही लेकर आहोत. माऊलीवरती विश्वास ठेवायचा, माऊलीवरती निष्ठा ठेवायची, माऊलीवरती प्रेम करायचं. आणि खरोखर ज्यांनी ज्यांनी माऊलीवरती विश्वास ठेवला ना, त्यांचं माऊलीने कल्याण केलं. अरे जे भक्ती करतील त्यांचं तर माऊलीने कल्याण केलं, पण ज्यांनी असतरी माझ्या माऊलीची झोळी फाडली, ज्यांनी माझ्या माऊलीच्या झोळीतलं पीठ सुद्धा खाली टाकलं आणि खाली टाकून ते मातीमध्ये मिसळलं, त्यांचा सुद्धा माझ्या माऊलीने उद्धार केला. विसोबा खेचरांनी त्या ठिकाणी खापर देऊ दिलं नाही महाराज. हा, खापर देऊ दिलं नाही. सांगितलं याद राख कुंभार दादा, पुन्हा जर यांना खापर दिलं तर या ठिकाणी तुमच्यावरती बहिष्कार टाकून तुम्हाला सुद्धा आळंदीच्या बाहेर आम्ही हाकलून देऊ. म्हणून त्यांनी खापर दिलं नाही. दिलं होतं ते इसोबाने फोडून टाकलं. नंतर असं कुणीतरी भिक्षा देतंय माझ्या माऊलीला, माझी माऊली भिक्षा घेऊन येत आहेत. रामकृष्ण, माझी माऊली भिक्षा घेऊन येत आहे, भिक्षा मागायला येत आहेत. मधुकरी ते म्हणतात हो पुढच्या घरी. हा, काय काय माणसं जीवनात लई कंजूस असते, जिथं नाही तिथं खूप घालवते, धाब्यावर खूप घालवते, नको तिथं खूप घालवते, आहे त्याला जेवण देते, पण जे उपाशी मरतय ना त्याने मागितलं तरी देणार हा नाही. मधुकरी हो पुढच्या घरी. माझ्या माऊलीला बघितलं की खटाखट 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 सगळी दरवाजे बंद करायचे बाबा.
हा, परंतु त्या ठिकाणी माझ्या माऊलीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. एका आजीला म्हणले, आजी माय तुमच्या पाया पडतो, माझ्यासाठी नको, माझ्यासाठी नका देऊ भिक्षा, माझ्यासाठी नका घालू मला पीठ, माझ्यासाठी नका देऊ, माझ्या सोपानदादासाठी सुद्धा नको, माझ्या निवृत्ती दादासाठी सुद्धा नका देऊ, पण माझी चिमुकली छोटीशी मुक्ताई ना तिच्यासाठी द्यावं. माझं लेकरू आहे ना, माझ्या आईने सांगितलं, ज्ञाना निवृत्ती तुम्हीच असतरी या मुक्ताईच्या आई बाप आहात, त्या लेकराची काळजी घ्या बरं, त्या लेकराची काळजी घ्या, त्या लेकराच्या पोटाची काळजी घ्या. माझी मुक्ताई चिमुकली अन्नासाठी रडते हो, जेवणासाठी रडते हो, आम्हाला मागते, मला भूक लागली दादा, मला जेवायला दे दादा, मला भूक लागली दादा, म्हणून माझ्या मुक्ताईसाठी द्या. म्हणून एका आजीला दया आली आणि तिने मुठभर पीठ आणून दिलं आणि ज्ञानोबारायांच्या झोळीमध्ये टाकलं. ते विसोबा खेचरांनी लांबून पाहिलं, धावत पळतच आले, त्यांची झोळी हिसकावून घेतली, फाडून टाकली आणि होतं ते पीठ सुद्धा खाली टाकून दिलं. आणि दिल्याच्या नंतर पायाने रगडलं मातीमध्ये. हा, काय माणसाची मानसिकता होती. हा, लोक म्हणतात पहिली माणसं लई चांगली होती, पहिली माणसं लई चांगली होती. कशाची चांगली होती? माझी चांगली असती तर माझ्या ज्ञानोबा तुकोबारायांना उपाशी मारलं नसतं. हा, मग आताचीच बरी माणसं, आताची चांगली. आता अन्नदानाला कमीच नाही. हा, एवढं लोक अन्नदान करतात, एवढं लोक असतात त्या ठिकाणी सहकार्य करतात, नको नको म्हणेपर्यंत. हा, म्हणून लोक पहिली चांगली नव्हती आणि असती तर माझ्या ज्ञानोबारायाला उपाशी राहावं लागलं नसतं, माझ्या ज्ञानोबारायाला भीक घातलं असतं, माझ्या मुक्ताईला त्या ठिकाणी भाकरीसाठी रडावं लागलं नसतं. म्हणून त्या ठिकाणी महाराज फार कठीण परिस्थिती माझ्या ज्ञानोबारायांवरती आली. माझ्या ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी सांगितलं, माझ्या चिमुकल्या मुक्ताईसाठी द्या. विसोबा खेचरांनी खाली ते पीठ सांडवलं, त्याच्यामध्ये पायाने त्या जरा मातीत रगडवलं. ज्ञानोबारायांच्या डोळ्यामध्ये खळखण पाणी आलं. धावत पळत गेले चित्त बेटावरती आणि त्या कुटियामध्ये बसले, रडत बसले. रडत बसल्याच्या नंतर माझ्या मुक्ताईने विचारलं, ज्ञानदादा तू माझ्यासाठी भाकरी आणायला गेलताना, माझ्यासाठी पीठ आणायला गेलताना, माझ्यासाठी जेवण तयार करण्यासाठी पीठ आणायला गेलताना, मग या ठिकाणी कुठे पीठ, मला मांडी करायचे कुठे? ज्ञानोबाराय ताटी लावून बसलेले आहेत. हो, त्या ठिकाणी माझी मुक्ताई म्हणती, काम क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, हे विश्व तुमचंच आहे आणि तुम्ही जर असं केलं तर कसं होईल? हा क्रोध मागे सारा, सारा राग मागे सारा, आणि या ठिकाणी हे विश्वाची माऊली तुम्ही आहात, म्हणून या ठिकाणी तुम्ही ताटी उघडा. माझ्या ज्ञानोबारायांनी ताटी उघडली. उघडल्याच्या नंतर त्या ठिकाणी मायबाप माझ्या मुक्ताईला मांडी खायची होती ना, हो मांडी खायची होती. निवृत्ती दादाने सांगितलं त्या ठिकाणी, मुक्ते मी आणतो परत दोन घर भिक्षा मागून. त्या ठिकाणी परत निवृत्ती दादा जातायत, दोन घर भिक्षा मागतायत, थोडं पीठ आणतायत. खापर आणायला गेली मुक्ता, खापर देऊ दिलं नाही. मग त्या ठिकाणी माझी मुक्ता सुद्धा रडायला लागली, काय अवस्था झाली आपली, काय परिस्थिती झाली आपली. म्हणून त्या ठिकाणी तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. ज्ञानदादाने तिचे डोळे पुसले, सांगितलं, मुक्ता रडू नको, अजिबात रडू नको, हा तुला खापराची काय गरज आहे, माझ्या पाठीवरती मांडे भाजणार. हो माझे ज्ञानोबाराय त्या ठिकाणी वाकले.
आणि पाठीवरती मांडे तयार केले माझ्या मुक्ताईना. मांडे तयार झाल्याच्या नंतर सगळीजण मांडे खायला बसले आणि खायला बसल्याच्या नंतर विसोबा खेचर त्या खिडकीतून डोकत होता. काही माणसं खोडीलच लय असतात. हा, एक तर सहकार्य करायचं नाही, त्रास द्यायचा आणि पुन्हा कसं करते ती बघायचं, म्हणजे मजा बघायची आहे का नाही. तसं मजा बघण्यासाठी असं यांची गंमत बघण्यासाठी तो आलेला आहे, खिडकीतून डोकवत आहे आणि हे भांडे खात आहेत. तेव्हा ज्ञानोबरायांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि गेल्याच्या नंतर ज्ञानोबरायांनी सांगितलं, विसोबा दादा तुम्ही खिडकीतून काय डोकवता, आत या जरा, आत या. आत आले. तुका म्हणे शेष सेवीन आवडी वचन मोडी बोलले ते त्यांचं उच्चिष्ट सेवन केलं. माझ्या ज्ञानोबरायांनी त्यांना आधी आशीर्वाद दिला, त्यांच्या डोक्यावरती हात ठेवला आणि नामदेवाचे गुरु बनण्यालायक त्यांना केलं. एवढे उदार माझे ज्ञानोबाराय आहेत, म्हणून यांच्यावरती विश्वास ठेवा. म्हणून माझे तुकोबाराय म्हणतात, मी विश्वास ठेवला संताच्या पायी, संताची पायी हा माझा विश्वास सर्व भावेदास झालो त्यांचा. अशा पद्धतीने या ठिकाणी माझी वेळ संपलेली आहे. आता सांगायला खूप आहे, किती बी सांगितलं तरी गोडच लागणार आहे, परंतु आपल्याला थोडंसं भजन करायचंय, पंचपती पाच अभंग म्हणायचे आहेत. म्हणून यासाठी संताची पायी हा माझा विश्वास सर्व भावेदास झालो त्यांचा. म्हणून विश्वास हा संताच्याच पायी ठेवा. आणि खरोखर इतका विश्वास असला पाहिजे, इतका विश्वास असला पाहिजे, इतका विश्वास असला पाहिजे. एक राजा आणि प्रधानजी मृगया करण्याकरिता अरण्यामध्ये गेले. गेल्याच्या नंतर दुष्काळ पडलेला होता आणि दुष्काळ पडलेला असताना त्या ठिकाणी राजेसाहेब चालून चालून थकले होते. घोड्यावरती बसून ताण भूक लागली. आता घोडा जरी असला तरी थकतच ना माणूस. ऊन ताण लागलं. पूर्वीचे राजे लोक मृगया करण्यासाठी जायचे, दिग्विजय करण्यासाठी जायचे. एका झाडाखाली खाली तळ्याच्या काठी ते दोघं बसले, प्रधानजी आणि राजा. आणि बसल्याच्या नंतर तिथले जे पाखरं चिव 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 करत होते बघा. आणि त्या सरी ते पाखरं बोलत होते एकामेकाला, या राजाचं जर असं रक्त या तळ्यामध्ये टाकलं तर हे तळ तुडुंब भरून जाईल. मग त्या ठिकाणी काय करावं, याचं शिर कापून ह्या तळ्यामध्ये रक्त टाकलं पाहिजे. हो, आणि यांची भाषा त्या प्रधानजीला कळत होती आणि कळत असल्यामुळे प्रधानजीने काय केलं, सुरुवातीला आपली हाताची करंगळी कापली आणि कापून त्या ठिकाणी पाहिलं. आणि त्यांनी सांगितलं होतं, ते दोघांचा संवाद चालला होता पाखरांचा. त्यावेळेस असताना ती चिवताई म्हटली, हे जर असताना राजा मेल्याच्या नंतर पाण्याचं तरी काय करायचंय. त्यावेळेस सांगितलं, हा वृक्ष आहे ना, या वल्लीचं जर रुचिक लावलं तर पुन्हा राजा जिवंत होऊ शकतो. म्हणून प्रधानजींनी प्रयोग केला, अंगठा आपल्या हाताचा अंगठा तोडला, तोडून असताना परत असताना त्या वृक्षाचा रुचिक लावला आणि पुन्हा तो अंगठा जुडला गेला. म्हणून त्या पद्धतीने त्याने ठरवलं की निश्चित असताना हा आता राजाला जरी आपण मारलं, राजाचं रक्त जरी तळ्यामध्ये टाकलं तरी राजा पुन्हा जिवंत होऊ शकतो, हा विश्वास त्याला वाटला.
प्रधानजी साहेबांना. म्हणून त्यांनी काय केलं, त्या राजाच्या छातीवरती बसले, सरकन मेनातली तलवार काढली आणि त्यांच्या मानेवरती मारली. मारल्याबरोबर धड एकीकडे झालं आणि सिर एकीकडे झालं. त्याचं रक्त तळ्यामध्ये टाकलं. टाकल्याबरोबर तळ तुडुंब भरून त्या ठिकाणी पाणी वरून वाहू लागलं. आणि नंतर त्या वेलीच असताना त्या वृक्षाचा रुची घेऊन राजाच्या मानेला चिटकवला आणि चिटकवल्याच्या नंतर पुन्हा राजा जिवंत झाला. मला सांगायचं एवढंच, ज्यावेळेस असताना प्रधानजी राजाच्या छातीवर बसून मेनातली तलवार काढून त्यांच्या मानेवरती हाणत होता तेव्हा राजा डोळं उघडून पाहत होता. पण राजाला विश्वास होता, माझा प्रधानजी जो करणार आहे ना तो योग्यच करणार आहे, अयोग्य काहीच होणार नाही. म्हणून पुन्हा त्याने डोळे झाकले. इतका विश्वास असला पाहिजे. विश्वासी तो करी स्वामीवरे सत्ता सकळ भोगिता होय त्याची. म्हणून तुकोबारायांनी सांगितलं, माझा विश्वास कोणावरती आहे? संतांच्या पायावरती आहे. संताची पायी.